नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोकदादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सगळे ज्या दिवसाची वाट बघत होते एवढे दिवस, तो दिवस म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट प्रकट दिवस. हा दिवस आजचा कसा साजरा केला आहे ते आजच्या व्हिडिओत बघायला भेटन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशक्य ही शक्य करणारे एकमेव व्यक्ती म्हणजे आपली गुरु माऊली श्री स्वामी समर्थ माऊली, त्यांचा हा आजचा दिवस आहे. तर मग त्यांना अभिषेक चालू आहे, त्यामुळे श्री अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ. सर्व दरवाजे बंद झाले तरीही एक दरवाजा कायम उघडा असतो, तो म्हणजे आपल्या स्वामी महाराजांच्या हृदयाचा. त्याचप्रमाणे म्हणजे कसं की ज्यावेळेस आपले सगळे मार्ग बंद होतील त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज आपल्याला हात धरून आपल्याला मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाये तिथे न्यून काये, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माये. आज्ञेविन काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांची सकाळची आरती. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. तुझे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुरिते. चरणी मस्तक ठेवूनी मनी समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. सुगंध केशर भाळीवर टोपी टिळा, करणी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा. शरणागत तुझ होती भय पडले काळा, तुमचे दास करीती सेवा सोहळा. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. मानवरूपी काया दिससी आम्हास, अक्कलकोटी केले यतिवेचे वास. पूर्ण ब्रह्म तुची अवतरलासी खास, अज्ञानी जीवास विपरीत हा भास. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक, स्थिर चर व्यापून अवघा उरलासी एक. अनंत रूपे धरसी करणे नायक, तुझे गुण वर्णिता थकले विधिलेख. घडता अनंत जन्म सुकृत ही गाठी, त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूची भेटी. सुवर्ण ताटी भरली अमृतरस वाटी, शरणागत दासावर करी कृपा दृष्टी. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. श्री स्वामी समर्थ महाराज यांची संध्याकाळची आरती. जय देव जय देव जय जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणाशी. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, तेथे जडमुठ कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करुनी जडमुठ उद्धारिले, कीर्ती ऐकोनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता न लगे चरणा वेगळा.
जय देव जय देव जय जय स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नामा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनचंद्रवर्या बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मग अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिवस साजरा केला. त्यांच्या आवडीचं जेवण बनवलं, पुरणपोळीचं जेवण बनवले आणि मग जे घेवड्याची भाजी आवडती स्वामींना सगळ्यात जास्त, ती भाजी पण बनवली. आणि एकदम साध्या सरळ, जास्त सोहळे न करता स्वामींचा आजचा प्रकट दिवस साजरा केला. तुम्ही सगळ्यांनी पण स्वामींचा प्रकट दिवस साजरा केलाच असेल. श्री स्वामी समर्थ या नामाचा 11 वेळा जप केला आणि 21 दिवसाचं जे पारायण होतं ते पारायण आज पूर्ण झालं. आणि बऱ्याच जणांचं 7 दिवसाचं असेल किंवा 11 दिवसाचं पारायण असेल किंवा आज एक दिवसाचं पारायण केलं असेल, त्या सगळ्यांचं आज पारायण पूर्ण झालं. आणि स्वामींनी जी इच्छा होती ती स्वामींनी इच्छा पूर्ण केली. स्वामींचा आशीर्वाद कायम असाच पाठीशी असो. तुम्हा सगळ्यांना स्वामी कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर मग प्रकट दिनाचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.